सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ रास्ता रोको. अनेक वर्ष तुम्हाला जमलं नाही ते एका वर्षात आमदार पडळकर यांनी करून दाखवलं, सरदार पाटील. शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून मंजूर झालेले विविध विकास कामांचे फलक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी लावले होते. ते फलक अज्ञाताने फाडले असून सदर व्यक्तीविरुद्ध त्वरित गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहून जत विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग महाराणा प्रताप चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना सरदार पाटील व अण्णा भिसे काय म्हणाले ते पाहूया.
या पोस्टर फाडणाऱ्याचं करायचं काय? एकच
ते विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून गेले वर्षभर झालं विविध योजनांमधून निधी येत आहे. मग त्यामध्ये प्रामुख्यानं जत शहरात असणारी नळ पाणी पुरवठा योजना, ग्रामीण भागामधील आपण जे विस्तारित म्हैसाळ योजना, ह्या सगळ्या गोष्टींचं काम गतीनं चालू आहे. पण फक्त म्हैसाळ योजना आणि पाणी पुरवठा योजना हे न करता पाठीमागचे आपण सगळे या तालुक्यातील लोकप्रतिनिधी बघितले असतील, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना ह्यासाठी ह्याच्या वेगळं वेगळं काही नाही. पण जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेतून या तालुक्यामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न करतायत. त्या प्रामुख्यानं त्यामध्ये मग आपण आज बघतोय, गेले 12 वर्ष झालं विरोधकांकडे सत्ता आहे नगर परिषदेची, पण ती त्या ठिकाणी त्या मुख्याधिकारी बसतात त्या खुर्चीचा टावेल सुद्धा बदलू शकत नाही अशी तिथली परिस्थिती आहे. पण पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज जत शहरामध्ये एक चांगली भव्यदिव्य अशी इमारत मंजूर झाली आहे. ती मंजूर झाली असता काल परवा दुसरा शासनाने GR काढला आणि त्या GR मध्ये जत तालुक्यासाठी पंचायत समितीची 30 कोटीची इमारत मंजूर केली. म्हणजे सगळे प्रशासकीय जे इमारती आहेत, मग त्यामध्ये तहसीलदार असेल, प्रांत असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर मग इकडं नगर परिषद असेल, ह्या एका छताखाली आणण्याचं काम हे गोपीचंद पडळकर साहेब करत आहेत. पण हे काम करत असताना जे आता नवीन पुढे येणारी नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती इलेक्शन असतील, ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी वेगळं दाखवायचं आहे म्हणून परवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की हे फक्त विकासाचं गाजर दाखवलं जातंय. अरे बाबांनो, गाजर आहे का तुम्ही काय आहे? परवा काल आमच्या जत शहर अध्यक्ष असतील, जत शहरातले नगरसेवक असतील, जे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमधून त्यांनी सगळं आपलं खुलं आवाहन केलं की त्यांनी शासनाच्या GR सहित सगळी आपल्या मीडियाला माहिती दिली.
मग एका बाजूला विकास कामं होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र रात्री अपरात्री अज्ञातांच्या माध्यमातून हे डिजिटल फाडण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा फोटो लावलाय तिथं आमचं शासनाचा GR आहे, आमदार साहेबांचे मागणीचं पत्र, शासनाचं GR, अशा सगळ्या गोष्टी केल्या असताना ते पत्र फाडणं, आमदार साहेबांचा कुठं डोक्याचा असं काहीतरी भाग काप म्हणजे डिजिटलचा फाडणं, असं काम करण्याचा हे विरोधक प्रयत्न करतायत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, जर शहर असेल, जर ग्रामीण असेल, आमदार साहेबांचं तुम्ही डिजिटल फाडू शकाल, पण आमदार साहेबांचं ह्या जत शहरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर, मनावर जे नाव कोरलं गेलंय, जे गोपीचंद पडळकर एक नाव कोरलं गेले, ते आपण कसं मिटवणार आहात? त्यासाठी माझे जे विरोधक आहेत, ज्यांनी हे कृत्य घडवलंय, त्यांना माझी एक विनंती आहे की आपण जे काही करू शकला नाही, जे विकासपुत्र आमदार एक वर्षभरामध्ये या तालुक्यामध्ये काय निधी असतो, कुठल्या माध्यमातून निधी येऊ शकतो, कुठल्या माध्यमातून काय करू शकतो, या विकासपुत्र आमदारांनी दाखवून दिलंय. त्यामुळे माझी त्या विरोधकांना सगळ्यांना एक विनंती आहे की असल्या गोष्टी न करता तुम्ही ज्या काय चुकीच्या गोष्टी दिसतात ते दाखवा आम्हाला, आम्ही नक्कीच त्याच्यावर अवलंब करू, पण चुकीच्या पद्धतीने करणार अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथं या ठिकाणी रस्ता रोको.
त्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जतचे विकास कामं होत आहेत आणि जत नगर परिषदेची इमारत व पंचायत समितीची इमारत हे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि त्या मंजूर झालेल्या कामाचा बॅनर व त्याची जाहिरातीचे बोर्ड आम्ही जत शहरामध्ये लावले होते. काही विघ्न संतोषी लोकांना ते बघवलं नाही, त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं आणि त्यांनी ते बॅनर काही ठिकाणी फाडलेले आहेत. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं रस्ता रोको आंदोलन करतोय. मला एक त्या विरोधकांना एक सांगायचं आहे, बाबांनो, तुम्ही पोस्टर फाडू शकताय, पण ती इमारत ही उभा राहणारच आहे. उद्या तुम्हाला त्या इमारतीमध्ये जाऊन तुमची प्रशासकीय कामं करून घ्यावीच लागणार आहेत आणि ती इमारत उभारल्याशिवाय काही राहणार नाही. आम्ही खोटी आश्वासनं वगैरे काही दिलेली नाहीत. इमारत तिथं उभा राहणारच आहे आणि तुम्ही त्या इमारतीतून प्रशासकीय कामांचा लाभही तुम्ही मिळवून घेणारच आहे.